अ, दंतमंजन करायसाठी नेते ती.
ओके.
हां.
आणि हे दूध जे तुम्ही काढताय ते किती रुपये लिटर?
दूध जे असते का नाही, दूध सर्वसाधारण एका आता तीनच गाई येल्या त्या.
ओके.
सकाळी दोन लिटर आणि संध्याकाळी दोन लिटर विकतो दोनशे रुपये लिटरनं, आणि घरी खायला एक लिटर दोन लिटर राहतं.
हं. दोनशे रुपये लिटर. आणि तूप कसं लिटर?
तूप पाच हजार रुपये लिटर.
लिटर.
हां.
हे व्यवसाय कोण कोण करताय तुम्ही घरातले?
व्यवसाय माझी दोन मुलं आणि मी, आम्ही तिघजण.
तिघं जण.
हां.
गुरांना खायसाठी काय वापरता गायांना?
अ, गुरांना खायसाठी अ, सरकी पेंड, गुळी पेंड, Mineral mixture, पुन्हा हे कर्नाटकमधनं कडबा कुटी आणलेली.
होय मग. okay. ओके. हे बाहेर गाय आहेत त्यांचं पन्नास रुपये नसेल.
पन्नास रुपये शेण.
सकाळचं फक्त घ्यायचं का?
सकाळचं गोळा करायचं.
ओके ओके, चालतं. धन्यवाद बाबा. एक नंबर वाटला तुमच्या गोट्यावर आल्यावर.
हां, धन्यवाद. <laughs> हां.
हां, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणचाळीस.
Okay, thank you.
Thank you.